आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक रोड रेल्वे पोलिसांनी एका प्रवाशाचा मोबाईल चोरी झाल्याची तक्रारीची दखल घेत रेल्वे पोलीस व रेल्वे सुरक्षा दलाचे जवान यांनी 24 तासाच्या आत मोबाईल चोरट्यास जेरबंद करून त्याच्याकडून मोबाईल हस्तगत केला. जुन्या बुकिंग ऑफिस जवळून एका संशयितास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने रेल्वे स्थानकावरील प्रवाशाचा मोबाईल चोरल्याची कबुली दिली. लाला गुलाब केवट, वय 28, राहणार अनुपपूर, मध्य प्रदेश असे मोबाईल चोरट्याचे नाव आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक सचिन बनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उफाडे पाटील, शैलेंद्र पाटील, बाळासाहेब आव्हाड, राज बच्छाव, सुभाष काळे आणि रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक नवीन कुमार सिंह, आरक्षक मनीष कुमार, सागर वर्मा, के के यादव यांच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.